भारतामध्ये हजारो मंदिरे आहेत, पण हे मंदिर विज्ञान, तर्कशक्ती आणि निसर्गाचे नियमही मोडतं. हे आहे पुरीचं जगन्नाथ मंदिर, जिथं देव स्वतः भेटायला बाहेर येतो. ओडिसाच्या पवित्र भूमीवर वसलेलं हे मंदिर फक्त धार्मिक स्थान नाही, ते एक जिवंत चमत्कार आहे. दरवर्षी लाखो लोक इथे नुसत्या एका दर्शनासाठी पायपीट करतात, त्या विश्वनाथ जगन्नाथाच्या दर्शनासाठी. पण तुम्हाला माहिती आहे का, या मूर्ती लाकडाच्या बनलेल्या आहेत आणि त्या कायमच्या नाहीत. प्रत्येक 12 ते 1900 वर्षांनी त्यांची गुप्तपणे नव्याने स्थापना केली जाते. रात्रभर चालणारा नवकलेवर विधी, जिथं पुजाऱ्यांच्या डोळ्यांवर पट्टी असते. आणि आता या मंदिराच्या अविश्वसनीय रहस्यांवर एक नजर टाकूया. मंदिरावरचा झेंडा नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडफडतो. मंदिराच्या गाभाऱ्यावर पक्ष्यांची छाया नाही. पूर्ण शांतता आणि रोज हजारो भक्त येतात, तरी प्रसाद कधीच कमी पडत नाही. ही व्यवस्था कोण चालवतंय? देवच का? आणि मग येते rathyatra, ज्या दिवशी भगवान जगन्नाथ स्वतः आपल्या रथात बसून भक्तांना भेटायला बाहेर पडतो. हा एकमेव दिवस ज्या दिवशी जात, धर्म, लिंग काहीच विचारात घेतलं जात नाही. सगळ्यांसाठी उघडं असणारं हे आहे खरं भक्तीचं दर्शन. हे ऐका, इथे प्रसाद 7 मातीच्या हंड्यांमध्ये एकावर एक रचून बनवला जातो, पण सर्वात वरचा हंडा आधी शिजतो. कसं? कुणालाच माहिती नाही. शुद्ध चमत्कार. ओरिसामधल्या लोकांसाठी जगन्नाथ म्हणजे देव नाही, तो आहे कुटुंब. तो आजारीही पडतो, विश्रांती घेतो, प्रवासाला जातो आणि परतही येतो माणसासारखा. हे फक्त एक मंदिर नाही, ही आहे एक धडकणारी श्रद्धा, एक गूढ, एक चमत्कार. हे आहे पुरीचं जगन्नाथ मंदिर. तुम्ही कधी अनुभवला आहे का हा देवाचा स्पर्श? अशीच भक्तिभावाने भरलेली माहिती हवी असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मितभाषीला सबस्क्राईब करा.